बीडच्या केतुरामध्ये नवविवाहित दाम्पत्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. बुधवारी पत्नीनं आत्महत्या केल्यानंतर आज पतीनं आत्महत्या केली आहे. झाडाला गळफास घेत त्यानं जीवन संपवलंय. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. नांदेड जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं आगामी सणोत्सवाच्या पार्श्वभूमीवर खबरदारीच्या वेगवेगळ्या उपाययोजना हाती घेण्यात आल्यात. त्याच अंतर्गत शहरातील सहा पोलीस ठाण्यांतर्गत केलेल्या कोम्बिंग आणि सर्च ऑपरेशनमध्ये पासष्ट धारदार शस्त्र, सहा दुचाकीसह एक चारचाकी वाहनही जप्त करण्यात आले. जळगावच्या भुसावळमध्ये एलसीबीनं मोठी कारवाई केलेली आहे. यावेळी कारवाईमध्ये तीन तरुणांना चार तलवारींसह अटक करण्यात आली आहे. भुसावळ शहरातील इंदिरानगर परिसरामध्ये तीन तरुणांकडे धारदार तलवारी असल्याची माहिती मिळाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई केली आहे. Akola शहरातील शाळेतील एका कर्मचाऱ्यानं तब्बल दहा चिमुकल्या विद्यार्थिनींचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी आरोपीला खदान पोलिसांनी अटक केली आहे. शाळेतील महिला शिक्षिका पाच मार्चपासून बाहेर गेल्या होत्या. याच परिस्थितीचा या कर्मचाऱ्यानं गैरफायदा घेतला. नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सिगारेटच्या किमतीवरून हाणामारी करण्यात आली. यामध्ये एकाचा मृत्यू झाला. या प्रकरणी अंबड पोलिसांचा पोलिसांमध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून टपरी चालकाला अटक करण्यात आली. नागपूरच्या खापरखेडा परिसरामध्ये सराफा व्यापाऱ्यावर गोळीबाराची घटना घडली आहे. गोळीबार करून एक किलो सोन्यासह पंधरा किलो चांदी हल्लेखोरांनी पळवली. सराफा व्यापारी पुतण्यासह दुकान बंद करून घरी जात असताना ही चोरीची घटना घडली आहे. खापरखेडा पोलिसांनी गुन्हा नोंदवून चोरट्यांचा शोध सुरू केला. नाशिकमधील दुहेरी हत्याकांड प्रकरणाच्या तपासासाठी एसआयटीची स्थापना करण्यात आली आहे. गुन्हे विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके हे एसआयटीचे प्रमुख आहेत. तर रंगपंचमी दिवशी राष्ट्रवादीचे शहर उपाध्यक्ष उमेश जाधव आणि प्रशांत जाधव या भावंडांची हत्या करण्यात आली होती. पिंपरी चिंचवड शहरामध्ये रोजगारासाठी आलेल्या दाम्पत्याच्या मुलाचं अपहरण झाल्याची घटना घडली. या अपहरणानंतर तक्रार दाखल होताच खंडणी विरोधी पथकानं दोन तासात त्याची सुटका केली. त्याच्याच गावातील ओळखीच्या व्यक्तीनं मुलाचं अपहरण केल्याची माहिती आहे. चार वर्षांपासून पत्नीला पोटगी न देणाऱ्या पतीला एका वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली. भरण पोषण भत्ता देण्याबाबत उदासीनता दाखवल्याबद्दल वांद्रे न्यायालयानं पतीला ही शिक्षा सुनावली आहे. तर पोटगीचं पोटगीची देताच त्याला तुरुंगातून सोडण्यात येईल असं न्यायालयानं आदेशात स्पष्ट केलं.
मुंबई नियंत्रण कक्ष आणि मुंबई सेंट्रल बॉम्बनं उडवण्याची धमकी देणाऱ्या मद्यधुंद सुरक्षा रक्षकाला अटक करण्यात आली. मुलुंड रेल्वे स्थानकातून निघून जाण्यास सांगितल्यानंतर त्यानं बॉम्बस्फोट घडवून आणण्याची धमकी दिली. पोलिसांनी त्याची लोकेशन ट्रेस करून आरोपीला ठाणे परिसरातून अटक केली. Amravati गुन्हे शाखेनं चाकूचा धाक दाखवून लुटणाऱ्या टोळक्याच्या मुसक्या आवळल्यात. हे चार जण साथीदारांसह दुचाकीस्वारांना चाकूचा धाक दाखवून लुटत होते. त्यांच्या तीन साथीदारांचा शोध पोलीस घेत आहेत. या टोळीमध्ये अल्पवयीन मुलांचाही सहभाग असल्याची माहिती आहे. एकशे चार बनावट पीएफ खाती उघडून शासनाची फसवणूक करण्यात आली. बोगस पीएफ खातं उघडणाऱ्या आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पीएफ खातं बंद करण्यासाठी सोशल मीडियावरून धमकावलं जात असल्यानं हा प्रकार उघडकीस आला. पिंपरी चिंचवडमध्ये लेक लाडकी योजनेचा फायदा मिळवून देण्याच्या बहाण्यानं महिलेची फसवणूक करण्यात आली आहे. मुलीच्या जन्मानंतर या योजनेअंतर्गत पंच्याहत्तर हजारांची मदत मिळत असल्याची बतावणी करत ठग सेनेनं बावन्न हजारांचा गंडा घातलाय. पोलीस या प्रकरणाचा तपास करतायत.